त्यांच्याकडे गेले होते, ते म्हणले इथून ओबीसीतून इथल्या काँग्रेसच्या नेत्यांनी आम्हाला सांगितलं पाहिजे. मग आता काँग्रेसचा नेता कोण? विशाल पाटील. त्यांच्याकडे हे गेले, ते म्हणले तुम्ही इथं कशाला मेळावा घेताय, कशासाठी तुम्हाला मेळावा पाहिजे, कशासाठी तुमचं काय प्रकार आहे? म्हणजे ह्याला दोन चार महिन्यातच इतक्या मिशा लांबच्या लांब आल्या. आ त्यांचे कार्यकर्ते, त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे, मी माझ्या मनाचं सांगत नाही. अरे बाबांनो, तुम्ही.
विश्वजित कदम नावाचा माणूस, अमित पारेकर नावाचा आमचा कार्यकर्ता आहे, त्यांचाच कार्यकर्ता आहे काँग्रेसचा, तो समोर उभा होता. ही मंडळी आमची सगळी त्यांना विनंती करायला गेली की या महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांना तुम्ही तसा मेसेज द्यावा. तर ते विश्वजित कदम त्या अमित पारेकरांना नाव घेऊन बोलले, काय रे अमित पारेकर, तुझे सगळे ओबीसीचे लोक इथं आलेत, हक्क आणि अधिकाराची भाषा बोलतायत, आरक्षणाची भाषा बोलतायत, तुला आरक्षण घेऊन राष्ट्रपती बनायचंय का?
काल ओबीसी मेळाव्यादरम्यान आमच्या नेते मंडळींच्यावरती काही आक्षेपार्ह वक्तव्य करण्यात आली की त्यांनी या ओबीसी मेळाव्याला विरोध केलेला आहे किंवा ओबीसीच्या त्या विरोधात आहेत असं या ठिकाणी भासवण्यात आलं. खऱ्या अर्थानं तशी काहीच वस्तुस्थिती नाही आहे, कारण ज्या वेळेला आम्ही भेटायला गेलो होतो त्या दोन्ही नेत्यांना, त्यामध्ये मी होतो, संतोष पाटील होते आमचे, आम्ही सर्वजण होतो. त्यांचा सांगण्याचा उद्देश एक होता आणि त्याचा विपर्यास केला गेला आणि चुकीच्या पद्धतीनं गैरसमज होऊन त्यांचा त्यांनी कालचं वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं आमचे दोन्ही नेते, मग या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे आमचे सर्वच नेते मंडळी, भाऊ वसंतदादा असतील, प्रकाश बापू असतील, मदन भाऊ असतील, विष्णू अण्णा असतील, त्या ठिकाणी प्रतीकदादा असतील, विशालदादा असतील, माननीय विश्वजित कदम साहेब असतील, मदन भाऊ असतील, जयश्री वहिनी असतील, पृथ्वीराज पाटील असतील, यांनी कधीही ओबीसीच्या विरोधात किंवा ओबीसीच्या बाजूने असं नाही, तर सर्व जाती धर्मांना ओपन असेल, ओबीसी असेल, दलित असेल, अल्पसंख्याक असेल, या सर्वांना बरोबर घेऊन जाऊन आजपर्यंत या ठिकाणी या सांगली जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात सुद्धा काम केलेलं आहे.